शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं पंचवीस जून रोजी Kolhapur आत मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चाच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाब विचारला जाणार आहे. या संबंधीचं निवेदन आज समितीच्या वतीनं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना देण्यात आलं.
शक्तीपीठ महामार्ग विरोधात अठरा जून रोजी Kolhapur सह संपूर्ण राज्यात आंदोलनं झाली. यापासून धडा घेत शासनानं शक्तीपीठ महामार्गासाठी केली जात असलेली जमीन संपादनाची प्रक्रिया थांबवली. तसंच ज्या ठिकाणी या महामार्गाबद्दल विरोध आहे तिथल्या मार्गिका बदलण्याची तयारीही दर्शवली आहे. शासनाच्या या निर्णयानं महामार्ग विरोधकांचं समाधान झालेलं नाही. हा महामार्गच रद्द करावा अशी त्यांची मागणी आहे. या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी पंचवीस जून रोजी Kolhapur आत मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या दिवशी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना निर्णायक भूमिका जाहीर करण्याची मागणी केली जाणार आहे. या मोर्चासंबंधीचं निवेदन आज पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना देण्यात आलं. शिष्टमंडळात गिरीश फोंडे, विक्रांत पाटील किणीकर यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समावेश होता.